बातमी चीनची चीननं पुन्हा एकदा जगाचं टेन्शन वाढवलंय चीननं असं एक हत्यार तयार केलंय की त्यामुळे क्षणार्धात काळोख निर्माण होऊ शकतो चीनचं हे हत्यार शत्रू देशाच्या पॉवर ग्रीडवरच हल्ला करू शकतो आणि त्या देशात अंधार दाटू शकतो अलीकडे चीननं डास ड्रोन तयार करून त्यांच्या लष्करी तंत्रज्ञानाची चुणूक दाखवून दिली आहे त्यातच आता हा ब्लॅक बॉम्बही तयार केलाय काय आहेत बॉम या बॉम्बची वैशिष्ट्य या चिनी बॉम्बवर जगाकडे काही उत्तर आहे का भारतासाठी हा बॉम्ब किती डोकेदुखी ठरू शकतो एक प्रयत्न या प्रश्नांचा वेध घेण्याचा चीन करणार जगात अंधार चिनी बॉम्ब न वाढवलं जगाचं टेन्शन चीनी बॉम्बमुळे जगात काळोख होणार चीनच्या वृत्तवाहिनीनं गुरुवारी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि साऱ्या जगाचं सा टेन्शन वाढलं या व्हिडिओमध्ये चीनच्या एका नव्या बॉम्बचं अॅनिमेटेड प्रात्यक्षिक मांडण्यात आलं या ग्रॅफाईट बॉम्बमुळे निर्धारित लक्ष्यावर मारा तिथला वीज पुरवठा खंडित केला जाऊ शकतो हा बॉम्ब शत्रू देशातील पॉवर ग्रीडला लक्ष करू शकतो व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जमिनीवरून सिलेंडरच्या आकाराचं क्षेपणास्त्र डागलं जातं या कॅनिस्टरचा हवेतच स्फोट होतो मात्र स्फोट होण्यापूर्वी त्यातून काही कार्बन फिलामेंट्स बाहेर पडतात या कार्बन फिलामेंट्सवर रासायनिक प्रक्रिया केलेली असते जेणेकरून ते हाय वोल्टेज वीज संयंत्रामध्ये शॉर्ट सर्किट घडवून आणू शकतात आणि किमान दहा हजार चौरस मीटर क्षेत्रात व्यापक विद्युत खंडित करून शत्रूच्या कमांड आणि नियंत्रण प्रणालीमध्ये व्यत्यय आणू शकतात असा दावा करण्यात आला एकविसाव्या शतकाच्या अपारंपरिक आणि आधुनिक युद्धासाठी चायना पूर्णपणे तयारी करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणजे ब्लॅक बॉम्ब बनवण्याची तयारी चायनानं जोरदारपणे सुरू केलेली आहे ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून दुश्मनांच्या हद्दीमधल्या पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरला टार्गेट करणं आणि त्याच्या माध्यमातून त्या एरियामध्ये इलेक्ट्रिसिटी फेल्युअर करून अचूकपणे चायना हा दुश्मनाच्या हद्दीमध्ये जाऊन हल्ला करू शकतो चीनच्या एअरोस्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी कॉर्पोरेशनच्या अकाउंटवरून या वृत्तवाहिनीनं या बॉम्बचा व्हिडिओ पोस्ट केलाय ही कंपनी चीनच्या राष्ट्रीय संरक्षण विभागाशी संबंधित आहे मात्र याहून अधिक तपशील चॅनलनं दिलेला नाही मात्र या शस्त्राचं वर्णन गुढ आणि देशी बनावटीचं मिसाईल असंही करण्यात आलंय आता या ब्लॅकआउट बॉम्बची निर्मिती आणि विकास कुठवर आलाय किंवा हे शस्त्र चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीमध्ये रुजू करण्यात आलंय का याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही मात्र या शस्त्राचं वर्णन ग्रॅफाईट बॉम्ब असंही करण्यात आलंय त्यामुळे या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे या बॉम्बची रेंज आहे दोनशे नव्वद किलोमीटर अर्थात एकशे ऐंशी मैल त्याच्या वरील भागाचं वजन आहे चारशे नव्वद किलो शत्रूच्या सैन्य तळांसह इतर विद्युत पायाभूत सुविधांवर हल्ला करण्याची त्याची क्षमता आहे हा बॉम्ब तैवान विरोधात वापरला जाण्याची शक्यता बोलून दाखवली जाते हे ग्रॅफाइट बॉम्ब चिनी सैन्यासाठी गेम चेंजर ठरू शकतात असाही एक दावा आहे काही चिनी संरक्षण तज्ञांनी तर असे ग्रॅफाइट बॉम्ब चिनी सैन्यात रुजू झाल्याचे दावेही केले दरम्यान असे बॉम्ब जगात अमेरिकेकडेही असल्याचं सांगितलं जातं इराक विरुद्धच्या युद्धात अमेरिकेनं या बॉम्बचा वापर केला पॉवर ग्रीडवर हल्ला करून पंच्याऐंशी टक्के अंधार निर्माण करण्यात आला अंधारात सैनिकी कारवाई करणं शक्य झालं तर कोसोवो हो संघर्षात सर्बियाविरोधातही ग्रॅफाईट बॉम्बचा वापर करण्यात आला सर्बियाची सत्तर टक्के वीज खंडित करण्यात आली नाटोचा प्रस्ताव स्वीकारण्यासाठी सर्बियावर याद्वारे दबाव टाकण्यात आला दोन्ही वेळेला अमेरिकेने यू वन वन फोर बी ग्रॅफाईट बॉम्ब वापरले खाच ब्लॅकआउट बॉम्ब अमेरिकेकडे आहे जो एकोणासशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी आखाती युद्धामध्ये इराकच्या विरुद्ध वापरला होता एवढंच नाही तर आज घडीला साऊथ कोरियाकडे सुद्धा अशा प्रकारचा ब्लॅकआउट बॉम्ब आहे ज्याच्या माध्यमातून नॉर्थ कोरियाची इलेक्ट्रिसिटी ग्रीड पूर्णतः उद्ध्वस्त करण्याची क्षमता प्राप्त करण्यासाठी साऊथ कोरिया प्रयत्नरत आहे सायबर वॉरफेअरच्या माध्यमातून त्याचबरोबर ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून रशिया सुद्धा युक्रेन विरुद्ध जोरदार कारवाई करताना मागच्या काही काळामध्ये आपल्याला दिसून आलेला आहे एकूणच एकविसाव्या शतकातल्या आधुनिक युद्धासाठी तयारी करण्यासाठी चायनानं ब्लॅकआउट बॉम्बच्या माध्यमातून जोरदार सा, सा, सामर्थ्याबाबत अमेरिकेनंतर लष्कराचा क्रमांक लागतो अलीकडे डास ड्रोनही तयार केला म्हणजेच त्या ड्रोनचा आकार फक्त एखाद्या डासा एवढा आहे हेरगिरीसाठी हा ड्रोन विकसित करण्यात आलाय डासा एवढ्या आकाराच्या या ड्रोनमध्ये पॉवर डिव्हाइस कंट्रोल सर्किट सेन्सर आणि मेमरी चिप आहे या डास ड्रोन ला स्मार्टफोन द्वारे कंट्रोल करता येईल हे ड्रोन महत्वाचे पासवर्ड चोरू शकतील किंवा महत्वाची संभाषण रेकॉर्ड करू शकतील एकूणच शत्रूच्या सायबर सुरक्षेवर हल्ला करण्याच्या दृष्टीनंही चीन न जोरदार तयारी केली आहे त्यातच आता चीन हा ब्लॅकआउट बॉम्ब तयार केल्यानं तैवान भारत या त्याच्या शत्रू राष्ट्रांची चिंता वाढणार आहे भारतामधल्या सी फोर आय म्हणजेच कमांड कंट्रोल कम्प्युटर्स कम्युनिकेशन अँड इंटेलिजन्स सर्व्हिलन्स अँड रिकनेसन्स नेटवर्कला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याची क्षमता या ब्लॅकआउट बॉम्बमध्ये म्हणजे थोडक्यात एक प्रकारे रडार कमांड अँड कंट्रोल आणि एअर डिफेन्स सिस्टम जर पूर्णतः उद्ध्वस्त करण्यामध्ये हा ब्लॅकआउट बॉम्ब यशस्वी झाला तर त्याच्यानंतर जोरदारपणे फायटर जेटच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अस्त्रांच्या माध्यमातून चायना हा दुश्मनाच्या हद्दीमध्ये जाऊन जोरदार हल्ले त्या ठिकाणी करू शकतो थोडक्यात एकविसाव्या शतकातील अपारंपरिक आणि प्रगत तंत्रज्ञानावर आधारित युद्धनीतीसाठी चीननं जोरदार तयारी केली आहे म्हणूनच चीनच्या या ताकदीचा सा सामना करू शकेल असं तंत्रज्ञान त्याच्या शत्रू राष्ट्रांनाही विकसित करावं लागेल एकूणच अलीकडच्या काळात शस्त्रस्पर्धा अधिक वेग पकडू शकते ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी